नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. बीडचं सामाजिक वातावरण हा एक गेल्या दोन वर्षापासून अतिशय चर्चेचा विषय बनलेला आहे. त्या बीडच्या वातावरणाचं प्रमुख कारण जरांगे पाटलांनी जे मराठा समाजाविषयाचं आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनात प्रामुख्याने जेव्हा ओबीसी समाजातूनच आम्हाला आरक्षण पाहिजे अशी मागणी सुरू झाली, त्यातून जातीय तेढ निर्माण व्हायला सुरू झाली. मराठा विरुद्ध अन्य जाती असं ते वातावरण झालं, पण ते इतक्या टोकापर्यंत पोहोचलं, अगदी गावोगावी, शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये जर विद्यार्थी शेजारी शेजारी बसणं इथपासून रूम पार्टनर तो आपापल्या जातीचाच असला पाहिजे अशी अनेक उदाहरणं समोर आली. त्यामुळे एक समाज म्हणून अतिशय चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं होतं. महिना दीड महिन्यापूर्वी मस्साजोगमध्ये जे संतोष देशमुख सरपंचाची हत्या झाली त्यानंतर पुन्हा ही चर्चा सुरू झाली होती. पण संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अतिशय समंजसपणा दाखवत अगदी दुसऱ्याच दिवशी प्रतिक्रिया दिली, मराठा विरुद्ध वंजारी असं याचं स्वरूप नाही, आम्ही दोन जाती अतिशय गुण्यागोविंदानं वर्षानुवर्ष नांदत आहोत, त्यामुळे कृपा करून त्याचा असा अर्थ काढू नका, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. ती फार महत्त्वाची आहे. त्यानंतर काही जण त्याला जातीय रूप देण्याचा प्रयत्न करत होते, पण बीडच्या लोकांनी गावोगावी असं ठरवलं आपल्याला परवडणार नाही. म्हणजे अगदी लागणारं किराणा मालाचं सामान असेल ते अमुक आपापल्याच जातीच्या दुकानातून घेऊ, चहा प्यायला तिथंच जाऊ किंवा पानटपरीवर सुपारी खायला तिथंच जाऊ, हे काही चांगलं नाही आहे. गावातला जो एकोपा आहे तो तसाच राहायला पाहिजे. आणि नवीन जे जिल्हा पोलीस अधीक्षक आले नवनीत कावत, ते पण ह्या सगळ्या विषयावरती अभ्यास करत होते आणि त्यांनी सव्वीस जानेवारीपासून असं ठरवलं की पोलीस खात्यामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या आडनावापेक्षा नावानीच एकमेकांना हाक मारायचे, कारण आडनाव आलं की जात येते, ते कळतं. त्यामुळं सगळ्यांना एकमेकांना नावाने हाक मारायची पद्धत लेखी आदेशच काढलाय. म्हणजे किती कौतुकाची गोष्ट आहे. दक्षिणेमध्ये होतं, तुम्ही जर अगदी कर्नाटक जा, आंध्र जा, तामिळनाडू जा, तेलंगणा जा, केरळमध्ये जा, तिथं माणसाने नाव सांगितलं तर त्याची जात तुम्हाला कळत नाही.
ते वातावरण तिकडे का तयार केलं गेलं माहिती नाही, परंतु ही पद्धत आत्ता किमान पोलीस खात्यामध्ये असं सुरू केली आहे, ते अतिशय चांगली आहे. आणि दुसरी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे बघा, ज्या गावात सरपंचाचा खून झाला आणि त्या खुनानंतर सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी आपण सामाजिक कार्यकर्ते दत्ता बारगजे यांना बोलवायचं असा ग्रामपंचायतीने ठराव केला. दत्ता बारगजे हे एड्सग्रस्त बाधित मुलांसाठी काम करणारे कार्यकर्ते आणि ते वंजारी समाजाचे, पण ग्रामपंचायतीने ठराव करून बोलावून घेतलं त्यांना. ते जाऊन आले, ध्वजारोहण झालं आणि ते म्हणाले की जातपात मन मानणारं ते गाव आहे. बीड जे आहे यात सामाजिक वातावरण एकोप्याचं व्हावं यासाठी लोक प्रयत्न करतायत. जे हत्यारे ज्या जातीचे होते त्याच जातीचा मी असतानाही मला बोलावलं गेलं. हा जो उदात्तपणा आहे तो महत्त्वाचा आहे, कारण गुन्हेगाराला कधी जात नसते. आता ही भावना लोकांपर्यंत पोहोचणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बीड आता चर्चेत आहे, पण हेच काही प्रमाणामध्ये अहिल्यानगरमध्ये आहे, परभणीत आहे, जालन्यात आहे, संभाजीनगरमध्ये आहे, सगळ्या जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणामध्ये असं जातीचं वातावरण आहे. हे वातावरण दूर करण्यासाठी पुन्हा एकदा सामाजिक एकोपा निर्माण व्हावा यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत ते अतिशय उत्तम आहेत. बीड हा सामाजिक एकोपा निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न केले जात आहेत त्याच्यासाठी महाराष्ट्राला दिशादर्शक आहे. आपणही आपापल्या परीने या विषयामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.